करण्या शेवटला सात आठ तीन बॉल घे घे तू दोन घे, आता घ्या मध्ये घे आपला. पळा पळा तुम्ही पळा. नाही नाही, दोन बॉल.
चला या मित्रांनो, खेळायला क्रिकेट
बाराला आठ. हाण ना. घे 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 घे, पळ, पळ, पळ. हमीद छोड, हमीद छोड. थांबा, थांबा, नको नको. तू सिंगल का, तू सिंगल का. अकराला आठ.
खेळायला क्रिकेट.
आला का? घे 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 घे, तू घे. याला खेळ. अकरा दहाला. आता अवघड झाली मॅच रे.
सहा मध्ये दहा का आता?
अकरा ना.
सहा मध्ये अकरा.
नको येऊ, ए, ट्राय घाल तिकडे. अकरा अकरा. छोटे, दोन घे, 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 दोन घे. दोन घे. दहा, पाचला दहा.
खेळ खेळायला म्हणून म्हणून राहिले.
करण्या, डबल डबल काढ होतोय. तुझ्यात काही दम नाही. ठीक आहे भाऊ, मागे तो खेळून घेतो. डबल डबल पाच बॉल दहा. करण्या, घे दोन, घे तू आता घे दोन. गॅपलाय गॅपलाय घ्या तुम्ही त्यांना आडत तिला घ्या. चार लाख दोन दोनच काढ. चार लाख वाईट शाबास. चार ला सात येणार आहे, वाईट येणार आहे. तीन बॉल सात करणं होतं ना.
तीन मध्ये सात.
एक गेला तरी डबल डबल होतो. घे तू, घे तू, घे ना एकटा दोन घे. करणं ये, करणं ये ये ये, ये.
अय येऊन जाय, चाल निघून जाय, तू निघून जाय.
घे ना. तू ये ना, करणं तुझा बाबा आहे दादा.
ए बॉल वरून काढ फक्त. हो.
काय झालं? चार राहिला. मागे जाय. दोन. थांब रे, एक बॉल चार चल.
अरे यार
एक खेळा, एक खेळा.
चला मित्रांनो, हे क्रिकेट खेळणार झालं झालं खेळण्याचं.
बॉल टाकलो तो थांब
हे सगळं मोठं ग्राउंड आहे फिरायला. बा, कसं आहे ग्राउंड? ग्राउंडसाठी मस्त आहे. आर्मी ग्राउंड आणि पोलीस भरती ग्राउंडसाठी खूप मस्त आहे. इथे जॉगिंग करायला येतात आणि रनिंग पण करायला येतात पोरं. मस्त आहे हो. आहे का ना? मस्त आहे एकदम ना. चंद्र दाखवतो मला. चंद्र, सूर्य, सूर्य बघा, झोपला सूर्य. हे बघा, हे होतं सूर्य. सगळा झोपलाय. मग मस्त क्रिकेट खेळू आज. खूप दिवसांनी चाललो आता घरी. दोघं चाललो ना आम्ही एका इकडे, एक एक जण चाललो आम्ही दोघं. मस्त दिसतंय, मस्त वाटतंय इकडं, मस्त फिरायला. हे बघा. हेलो, हाय के बी वीडियो, नमस्ते भाई, आ जाओ इधर घूमने के लिए. बहुत अच्छा है इधर सही में. देखो ना, यानी कि सौ एकड़ का रहेगा शा- शायद, कम से कम इतना बड़ा है. आप कहाँ से हो अभी भाई? कहाँ से देख रहे हो मेरा वीडियो? नमस्ते भाई, नमस्ते भाई, गुड इवनिंग. इधर खेलने के लिए आए थे क्रिकेट, अभी खेल के जा रहे हैं रूम पे. मराठी में बोलो, मैं हम भी मराठी है. हो का? मराठीमध्ये का? अरे सॉरी बरं का भाऊ, मला वाटलं के एम के बी बी हिरो म्हणलं, म्हणलं बाहेरचं असेल. इथं आलतो फिरायला इकडं. पुणे से? अहो, कुठून? पुण्यामध्ये कुठून? मग तुम्ही हे बघितलं असेल ग्राउंड आहे. फिरायला आलो तिकडे, मग फिरता फिरताच मस्त खेळायला खेळायला लागलो. लाईक करा ना मग, स्क्रीनला दोनदा टॅप करा. अहो, अरे बापरे, म्हणजे तुम्ही इथं आलेले, तिथे येऊन गेलेले बा. मी सध्या त्यालाच आहे. तुम्ही कुठे आहे? धन्यवाद भाऊ, तुम्ही मेसेज केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल बरं का. रो रो नहीं नहीं, रो रो नाव. अरे भाई, समझ, हाँ, वो तो समझ आया, ग्लाइडिंग सेंटर वो तो समझ में आया, लेकिन आपका नाम बहुत अलग है भाई. <laughs> शेजारी शेजारीच राहता तुम्ही? अच्छा, धन्यवाद.
ओळख ठेवल्याबद्दल खूप खूप. दादा के बी व्हिडिओ, दादा तुमचे काही व्हिडिओ आहेत का? अं, तुम्ही कुठून आहात? मी जालन्याचा प्रॉपर, जाफराबाद तालुका, जिल्हा जालना. आणि इथं राहतो. हां, राहतो इकडे, काम करतो मी हॉस्पिटलमध्ये. सध्या काम नाही तर रूमवर आलो तो आज इकडे फिरायला. पण आ- मस्त आहे आज. मी पाटोदा, मधिरा टू जिल्हा जालना, तालुका मंठा. अच्छा, मंठा जिल्ह्यातील तालुक्यातले का? मी जाफराबाद तालुक्यातला आहे. पाटोदा ऐकण्यात आहे जवळपास, कधी फिरलो नाही तिकडे. पण तुमचे पण व्हिडिओ असतील का? यूट्यूब चॅनल आहे का तुमचं पण? असेल तर मस्त फाईव्ह सबस्क्राईब करतो आणि लाईक पण करतो तुमच्या व्हिडिओला. बघा ना किती भारी आहे खेळायला, मस्त इकडं खेळायला पण आहे आणि रनिंगसाठी पण खूप मस्त आहे. बघा ही गर्दी खूप मोठी ना, खूप मस्त आहे एकदम. तुकाई टेकडी पशी राहतो मी, खाली बस स्टॉप शेजारी. अच्छा, आर्मी ड्रायव्हिंग कर कर दो. अरे भाई, आर्मी ड्रायव्हिंग करू का? ड्रायव्हिंग येते मला तशी, ड्रायव्हिंग येते मला तशी, पण मग जमेल का नाही माहीत नाही. करूया. हाय कालिया. अरे भाई, कालिया नाही मैं. मला ड्रायव्हिंग का डायलॉग झापूक झुपूक ड्रायव्हिंगचा का का बोलू का तसं? हाय कालिया. कालिया नहीं भाई, मैं मैं तो गोरा हूँ, गोरा हूँ गोरा. मेरे सामने तो पाउडर भी फीका पड़ जाएगा. ड्राइविंग बनाता हूँ मैं. ड्राइविंग करते हो आप आर्मी में, ऐसा कुछ है क्या? असं काय आहे का? ड्रायव्हिंग करता का तुम्ही आर्मीमध्ये? या, मस्त खेळतोय भाऊ. दाखवू का? हे बघ. आहे तर बॅटिंग. हो, मस्त खेळा. मैंने बोला मुझे ड्राइविंग निकलना निकलना पसंद है. मैं एक मैजिशियन इंजीनियर हूँ. ओ धन्यवाद, thank you. मा नाही, thank you नाही, पण लय भारी करता मग तर. भाची मारी भारी एकदम ड्रायव्हिंग. काय चित्रकला.
बिल्कुल गोरा है भाई तू, सच में कोयले की माफिया गोरा है. <laughs> अरे भाई, क्या बात है भाई तेरा. <laughs> जय भीम, जय शिवराय. भाई, मैं तो गोरा. अभी तूने बोला तो मेरे को हंसी आ रही है. कोयले के माफिया गोरा हो क्या मैं? भाई, कोयला तो कोयला रहता है ना, काला रहता है. हाँ, उसको पाउडर वाउडर लगाए तो गोरा हो जाएगा, लेकिन भाई मेरे को पाउडर लगाने की जरूरत नहीं है. पाउडर लगाने की जरूरत नहीं मेरे को. <coughs> शायद तूने मेरे को देखा है, इसलिए मेरे को टॉन्ट छोड़ रहा, मेरे पे ये कर रहा है, तू डायलॉग मार रहा है है ना? हम्म मराठी है, हिंदी की आदत पड़ गई है. हा ना, ते पोरासोबत राहतो ना. असं काही नाही, मरा महाराष्ट्रात राहून मराठी बोलू शकतो मी. मस्त मराठी येते मला. आप मराठी में बोलो, मुझे समझ में आती है, मैं भी मराठी हूँ. हा, हो का दादा? तुम्हाला एखादा स्केच बीच बनवा आमचा पण. हां, तुम्ही प्रॉपर जालना जिल्ह्यातले, इकडं काही काम करता का? हो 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 काय भारी बॉल मारला त्याने. खूप भारी बॉल, मस्त बॉल मारला. संध्याकाळ टाइम, पण तुम्ही खरंच, मी पुणेमध्ये मथुरा टू मजेशन इंजिनियर आहे. ओ, मस्त आहे राव दादा तुमचा जॉब पण मस्त आहे. तुम्ही शिकेल पण लय मोठे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. अजून मोठे व्हावं तुम्ही. मीठच असतो. बॉल जोरदार मारणं लावलं यांनी. अरे हाँ, कितना दूर दूर मार रहा है, देख ना. लय दूर, लय लांब लांब मारणं लावलं बॉल. दाखवतो तुम्हाला, समोरचं दाखवू का? या इकडे आले तर सेंटरला या. बॉल खूप वरती गेला, सुटला बॉल. काय सुटली? या आले इकडे तर. <laughs> लगने वाला था अभी. लागलं होता त्या बॉल माणस काकाला, नशीब मागे पडला बॉल.
ब्रदर नक्की येणार. या दादा, भेटूया, चहा पाणी घेऊया.
तसं नाही, नेला कुठं कुठं फिरायला.
माझ्याकडून माझ्याकडून तुम्हाला चहा पाणी.
काय करणार आहे तू? काय नाही, काय नाही.
छोटीशी काय म्हणते त्याला.
कोथरूडला का कुठं सकाळी सकाळी उड्डाण घेतानाच पडलं.
या तुम्ही, जाऊ द्या. जुन्यात का जन जन्नात? जुन्ना ना, जुन्यात. जुन्ना इकडं बुलढाणा साईडला ना.
रक्तपात.
जुन्यात का जन्नात काही कळना. जुन्यात असेल तर ठीक आहे. जुन्ना माहिती आहे मला. जुन्यामध्ये आहे आपले पाहुण्याचे पाहुणे म्हणजे. तू मला माहीत आहे का? चापडगाव जालनामध्ये आहे. नाही राव, तिकडे नाही माहिती आपलं जालना. आतमध्ये जालन्यातलं माहिती नाही काही. मी जालन्याला काय आपलं तालुक जिल्हा म्हणून माहिती आहे. जालन्यात एवढं फिरत नाही. जालन्यात माझी बहीण आहे, चुलत बहीण, कल्याणनगरमध्ये. तिकडे तिकडे गेलो नाही कधी. आपला संबंध जास्तीत जास्त इकडं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद आणि आपलं गाव बस. तिकडे जायचं काही संबंध येत नाही. आपलं डायरेक्ट त्या प्रमाणे गाडी बसले का चालले नाही डायरेक्ट. मी हॉस्पिटलमध्ये मामा म्हणून काम करतो डी वाय पाटीलला आणि प्रायव्हेटमध्ये पण कॉल करतो, जॉब करतो ना मी तसा केअरटेकरचा. कोणी असलंच सांगा जॉबसाठी, कोणाला लागत असेल तर आहेत. मस्त आहे जॉब पण मस्त आहे, पेमेंट पण मस्त राहते मनासारखं. बॉल देऊच ना, मस्त असतं एकदम. आणि इकडं संध्याकाळी आम्हाला मस्त वाटतं एकदम फिरायला. तुम्ही संध्याकाळी काय घरी नसता काय? संध्याकाळी घरी असता?
या इकडं नाही, आता घरी जाणार आहे. ओ, मग आता सध्या ड्युटीवर आहे तू? काही नगर. अच्छा, ड्युटीला आहे. मग काय म्हणणार आपण, इकडं फिरायला मस्त मजा वाटते संध्याकाळच्या टायमाला. खूप मजा नाही वाटत, पण मग इकडं फिरायला मस्त आहे बा. हातपाय पण मोकळे होतात, जॉगिंग पण होती आणि संध्याकाळचं वातावरण पण मस्त, थोडं मस्त वाटतंय.
मकला आणि ते रात्री भरलं का राहिले?
क्रिकेट खेळायला मस्त आवडतं मला. क्रिकेट पण आवडतं आणि चेस. हो, विकेट. मी तर मग खेळायला मस्त आहे राव. किती शंभर एकरात असेल जवळपास आहे ना? शंभर दोनशे एकरात असेल जवळपास. केवढं मोठं पटांगण आहे. मग आता सध्या कुठं ड्युटी कुठं?
रक्तपात हा नको मानवा,
चला, बोलूया नंतर मित्रांनो.
रक्तपात हा नको मानवा, घोषणा युद्धाची.